हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. सकाळचे बघा आता वाजले आहेत 5, 5:15 झाले आहेत. जरा आज लवकर उठले कारण की कामं आहेत जास्त, मग आवरायचं पण आहे, चेतनला पण थोडं लवकर निघायचं आहे, मग त्यामुळे म्हटले चला जाग आले तर उठावंच म्हणून उठले आहे लवकर. इकडे बघा असं चपातीचं पीठ वगैरे मी मळलं आहे आणि हे बघा असं बनवून घेते आहे सगळं. हे बघा झाले आहे आता टोमॅटो चटणी पण बनवली आहे कांदा टोमॅटोची. हे बघा असं. आणि चपात्या पण रेडी झाल्या आहेत माझ्या आता. हे बघा.
ते बघा आमची शोनासुद्धा उठली आहे. बघा अनामिका उठली आहे, सकाळ झाली आहे हो ना. आणि इकडे बघा चेतन पण बघा कसं झोपलाय बघा. हे बघा, हे बघा कसं झोपलाय चेतन. चल डबा वगैरे झालाय तुझा, आता उठतोयस ना? काय मच्छर मारलायस का बॅट वगैरे घेऊन?
नाही मारता येत.
उठ चल लवकर, चला उठा, चला जायचं आहे ना आपल्याला मॉर्निंग वॉकला. चल चल उठ, चल. भाजी चपाती वगैरे झाली माझी, तुझ्यासाठी मस्त चटणी बनवली आहे. हं? रात्रीच सांगितलंस ना टोमॅटो बटाट्याची चटणी बनव म्हणून, टोमॅटो कांदा ती वाली.
नको.
आयो असं बनवली आहे मी आता. काय?
जवळा बनवतो.
ए ए जाऊ ना कुठे आता? हां? अरे बापरे, माझं काम तुझं खूपच वाढवलंस बाबा.
बनव ना जवळा.
झोपेतून उठ रे आधी, जवळा खातोय.
इकडे बघा मला परत आता डबल काम लागलेलं आहे. हे बघा दिसतंय, हे बघा आता फक्त त्याच्यापुरतंच घातलंय मी. हे बघा डब्यासाठी जवळ आहे. बघा भांडं तेच घेतलं घासून वगैरे, काय परत परत मी डबल कुठे भांडी करत बसू ना. एक तर पाण्याचा प्रॉब्लेम आहे आणि परत मध्ये भांडी पण जास्त होतात असं आहे बघा. आता त्याच्यापुरता केलं आहे मी डब्याला चेतनला. हे बघा असा जवळ. हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे मजेत ना? शुभ सकाळ झालेली आहे आणि सगळी कामं पण आवरते मी माझी. आज खूप कामं होती, थकायला झालं अक्षरशः. हे बघा आता मी माझ्या आहे. बघा हे बघा इकडे कुकरमध्ये दिसत असेल तुम्हाला, काय माहिती आहे थोडं अंधार अंधार काय आहे, ऊन पण तेवढं नाही आहे आज. हे बघा माझ्यासाठी जरा लावलं आहे राईस. इकडे बघा चेतन अशी मच्छी वगैरे घेऊन आला. हे बघा सकाळीच बांगडे आणि इकडे असे मांदेली. मग मी त्याला स्वच्छ साफ करून वगैरे त्याला ना हळद मीठ लावून ठेवलं आहे, लिंबू वगैरे. आणि बघा मसाला वगैरे पण मला साफ करायचा आहे सगळंच. हे बघा कामं काय संपत नाहीत सकाळपासून. आणि चिनू काय ग काय ही सारखी घ्यायला ओरडते, थांब थांब, ये ये इकडे ये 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 ये, हां ये चल ये ये ये. हे बघा चेतन सकाळी मसाला घेऊन आलाय. हे बघा सगळं असं लिंबू आलं मिरच्या वगैरे, हे बघा कोथिंबीर कढीपत्ता, हे बघा सगळं ना मला अजून हे सगळं आता मला आता ठेवायचं आहे व्यवस्थित. हे बघा
कढीपत्ता पडला,
सगळं ठेवायचं आहे मला साफ करून व्यवस्थित सगळं डब्यामध्ये भरून. जरा खोबरं वगैरे आहे, हे बघा काल रात्री जरा नारळ फोडले होते तर मग किसून वगैरे ठेवायचं आहे. हे बघा आता जरा मला लागणार आहे खोबरं सारासाठी वगैरे, मग ते थोडं किसून ठेवेन. कामं काही संपत नाही बघा. आणि माझं झाड बघा किती मस्त आता होतंय. <laughs> इकडे चला आता हे बघा कपडे वगैरे वाळत जरा घालून घेते. हे बघा अजून आहेत वाळत घालायचे. आणि इकडे बघा आमच्या मॅडम कशा बसले. शोनू काय करतेस ग तू? तिला आज ना घ्यायलाच मला वेळ नाही मिळाला जास्त, माहिती आहे का, येत होती ती माझ्या जवळजवळ, पण ना माझीच कामं काय म्हणून मग मीच तिला कायच घेतलं नाही. आता सगळे पहिले आधी कपडे घालते सुकत <laughs> आणि मग तिला जरा घेते थोडा वेळ. ये तुला घेते हा शोनू, हा ती बघ कशी करते. घेते हा आता, हा घेऊ ना, घेऊ तुला, हो हो घेते घेते, घेऊ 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 तुला, हां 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 घेते घेते, थांब थांब थांब, हां घेते. जस्ट जेवण वगैरे झालंय माझं, आता भांडी वगैरे घासली, तशी जरा ना उन्हात सुकण्यासाठी वगैरे ठेवली आहे, थोडंसं आवरलंय. हे बघा इकडचं असं आणि इकडचं थोडं अजून आवरायचं आहे मला, तर आता ते पण मी आवरेन थोड्या वेळाने. आता ना जरा थोडंसं अर्धा एक तास जरा रेस्ट घेते <laughs> आणि नंतर मग बाकीची कामं आवरते. आता अनामिकाची मजा बघा, अनामिका बघा कसं करते. शोना हे बघ पिल्लू, हे बघ हे बघ काय आणलं बघ. <laughs> आता अनामिका बघा कशी करेल. ये हे बघ, ये म्हणायलाच नकोय माहिती, ये म्हणायलाच नकोय तिला. हे बघा आलीच ती, कारण ये बघा अनामिका कशी आली आहे. हे बघा, थांब थांब देते तुला. थांब, तुला खायचं नाही आहे पिल्लू ते, थांब. काय काय काय. तिला ना एक दोन त्यातले ना तीळ असतात ना तीळ, तेच भरवते मी त्यातले, जास्त नाही काय देत तिला यातलं, कारण ते सगळं भाजलेलं आहे ना, भाजलेलं खायचं नसतं ना पक्ष्यांनी वगैरे, किंवा असं शिजवलेलं भाजलेलं वगैरे, मग नाही देत तिला. तिला खूप आवडतंय खायला त्यातले मगज, मग कच्चे वगैरे असतात तेव्हा देते तिला खायला. हे बघा, हो ना पिल्लू, तेव्हा ते पडलं शोनू, खा बरोबर खाणार ती. ती बघा कशी खाते, एवढा छोटा आहे तरीसुद्धा. हे बघा कशी खाते, घे पिल्लू घे का. बघा बघितलं, हुशार आहे खूप अनामिका, खूप हुशार आहे आमची, खूप हुशार आहे ना शोनू, खूप हुशार आहेस ना तू. हे बघा खूप हुशार आहेस ना पिल्लू, हो ना. हे बघा
खाऊन झाले तिचं आणि बघ कशी झोपली आहे माझ्या हातावर येऊन. आता बराच वेळ आहे झोपलेली आहे बघा अशी हातावर माझ्या.
हे बघा मंडळी कसं मस्त ना सगळं आता साफ करून घेतलंय. हे बघा, कारण कसं साफ केलं. आणि बघा मिरच्या सकाळीच धुवून ठेवल्या होत्या, त्यात हे केलं. ते बघा मी आता असं डब्यात भरून ठेवते छान अशा. आलं थोडंसं ओलं आहे म्हणून त्याला थोडं बाहेरच ठेवणार सुकण्यासाठी, आणि नंतर मग फ्रीजमध्ये ठेवणार. याच्यानंतर पेपर घालायचे अजून मला. आणि हे आता
आणि इकडे बघा असं खोबरं वगैरे किसून घेतलंय. आणि बघा असं वाटप केलेलं आहे मी. हे वाटप ना ह्याच्यामध्ये घातलंय, लाल मिरच्या नव्हत्या माझ्याकडे पण तिखट वगैरे घातलंय मी ह्याच्यात. हे बघा, आणि ह्याच्यामध्ये मसाला जास्त आहे म्हणून मी ह्याच्यामध्ये जास्त घातला नाही. आता मी तुम्हाला उकळी आली की लगेच दाखवते किती मसाला असेल त्याच्यामध्ये.
आणि हे बघा बोलली ना मी तुम्हाला, कारण की आधी ना जास्त मसाला नाही घातला, कारण की त्याच्यामध्ये लावला होता ना मी जास्त मसाला वगैरे सगळंच, हळद आलं लसूण पेस्ट, परत ते आपलं असतं ना हिरवं वाटण सगळंच लावून घेतलेलं ना आधी मी. आणि छान असं ना मुरायला ठेवलं होतं त्यांना जवळजवळ 1.5-2 तास तरी. हे बघा असं. आणि आता हे बघा कलर चढलाय त्याला, हे बघा असा छानपैकी. सगळंच ना दाखवता येत नाही कारण मलाच मोबाईल पकडायचं, त्यानंतर परत अनामिका येते मध्ये मध्ये, असं सगळं चालू असतं ना. हे बघा आलाय ना रंग चढलाय ना, हे बघा हे बघा असं आपलं झालेलं आहे माशाचं रस्सा कालवण चेतनच्या भाषेत. <laughs> चेतनचा दिवस आहे. हे बघा असं आहे बघा.
गुड इव्हनिंग सगळ्यांना. हे बघा चेतन पण आलाय कामावरून, झालेत 5-10 मिनटं येऊन त्याला. आणि हे बघा आमचं ना सेल घेऊन आलाय चेतन. आमचं घड्याळ ना बंद पडलंय सकाळपासून आणि माझं सारखं लक्ष त्या घड्याळाकडे जात होतं दिवसभर, माहिती आहे का की रोज सवय असते ना बघायची घड्याळात आपल्याला किती वाजले किती वाजले, तर म्हणजे ना लक्षात जायचं माझं सारखं घड्याळात. तर मी चेतन घ्यायला गेला, आल्या आल्या तिला हे बघ काढ जरा कपडे वगैरे आधी, नंतर घे तिला.
अनामिका शना अनामिका पिल्लू.
10 मिनिटापासून अनामिका सोबतच ये ये करतोय. हे बघा हे बघा किती लाड किती लाड.
अनामिका आवाजात देत नव्हती.
तुमच्यासाठी सरप्राईज असणार आहे माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा हो दाखवते मी तुम्हाला काय सरप्राईज असेल ते, तुम्ही थोडा गेस करा.
अनामिका शना. येस.
हे बघा चेतन काय घेऊन आलाय. हे बघा असे मस्तपैकी ना फ्रूट आणलेत मस्त छान छान. हे बघा सगळे असे, हे बघा असे फ्रूट घेऊन आलाय. त्यानंतर परत ड्रॅगन, हे बघा हे पण आणलंय, असे फ्रूट आणलेत. त्यानंतर देवाची हे फुलं वगैरे आणलेत देवासाठी वापरायला. आणि खूप दिवस झाले ना ते गोमूत्र नव्हतं, खूप दिवस झाले म्हणजे होतं गोमूत्र, परवा संपलं. तर मी 3 दिवसापासून चेतनला म्हणते घेऊन ये बाबा घेऊन ये. जमत नाही माहिती आहे का, लागतंच असं. <laughs> सकाळी आपलं झालं की सगळं म्हणजे कसं चांगलं असतं ना. माझ्याकडे होतं कारण आई मला देते ना गावावरून घेऊन येते तर, पण ते संपलं होतं माझ्याकडचं. आणि ही पण एक बॉटल होती ती पण संपली होती. म्हटलं आता तात्पुरतं हे तरी घेऊन ये विकत, कारण अगदीच नव्हतं तर काय करणार. हे आमच्या शोनासाठी घेऊन आलाय चेतन. हे बघा असं खायला, हे बघा छान आहेत फ्रूट. माझ्या बघ ना इकडे चेतन, हे बघ इथे ना थोडं सुजल्यासारखं वाटतंय ना. काल अनामिकाने ना इथे मला असं पकडलं होतं, माझी ही नाकातली हा फुलली, हे बघ थोडंसं ना मला हे होतंय, दुखतंय तिकडे जरा थोडंसं बघ ना, वाटतंय ना सुजल्यासारखं इथे खूपसं दुखतंय ते.
हो.
आणि या आम्ही सगळ्यांनी चहा वगैरे घेतोय आता, मी पण या चहा प्यायला. चेतन काय ग अंघोळ केली अनामिका, नाव नाव केली काय ग, काय करतेस तू, अंघोळ केलीस आत्ता केलीस? इकडे बघ इकडे बघ, ए नाही तिचं लक्ष नाहीये आता तिला.
आणि हे बघा ममता आता जेवण करते. हे बघा मस्त अशी भाकरी बघा कशी फुलवली ममताने. ते भात रेडी आणि ते रस्सा रेडी केलाय. त्यानंतर मस्त असा रस्सा. आणि ते आता मच्छी फ्राय करायची तयारी चालू आहे नंतर.
फक्त तेल घालशील जरा तुझ्या हाताने, म्हणजे अगोदर मी पटकन घालून घेते ना.
हो ते घालतो ना. हो
काय किती करायचं असतं ना ते सगळं.
हो. हे बघा ममताने मस्त असं लावून घेतलंय त्याला पीठ आणि सर्व आता फ्राय करण्यासाठी. आणि तेल पण तापायला ठेवलंय. मस्त असं ममता आता फ्राय करणार आहे मच्छी. हे बघा मस्त मच्छी आता फ्राय होते. हे बघा मच्छी अशी मस्त फ्राय होते. आणि ममता बघा काय चालू आवरणं. ममता भांडी घासते. ममता झाली काम आटपली नाही ना अजून हो ममता त्याला पाय दुखतोय.
पाणी दुखतोय हवा.
मला पण तेवढा खोकला नाही गेला, खोकला आहे थोडा बहुत.
तर आणि जेवण रेडी झालं की आम्ही बसू जेवायला ना ममता?
हो.
बघा, ममता मस्त असा उभे करून ठेवलं भाकरी. फ्राय चांगलं करते ममता मच्छी फ्राय. थोडं मस्त पैकी.
आणि फायनली माझी बघा मच्छी फ्राय होत आहे मस्तपैकी. जरा कोथिंबीर वगैरे घालायची हे बघा, सालाड वगैरे असं मस्त. आणि आता आम्ही जेवायला आवडते जरा.
हो.
आज खूप कामं होती दिवसभर.
मस्त फ्राय केलं पण.
तेच ना. फ्राय व्यवस्थित फ्राय व्यवस्थित झाली पाहिजे आणि शिजली पाहिजे.
ममता मच्छी मस्त एकदम फ्राय करते व्यवस्थित. बघा, अजून पण ती फ्राय करते म्हणजे किती वेळ बघा. चांगल्यापैकी करते ती.
शिजली पाहिजे व्यवस्थित चांगली. म्हणजे प्रत्येक गोष्ट असं उगाच घाई नाही करायची, काहीतरी करायचं आणि खायचं ते नाही मला आवडत.
नाही नाही हो.
केलं तर ते कसं परफेक्ट करायचं, नाहीतर मग करूच नाही.
नाही, छान करते पण. हो.
बरोबर ना? हां. <laughs> मला पहिली गोष्ट म्हणजे ना तिखट मीठ आणि हे आपलं तिखट मीठ आंबट सगळं व्यवस्थित लागलं पाहिजे मच्छीला, तर मच्छी मस्त लागते.
हो.
आणि मेन म्हणजे शिजली पाहिजे, भाजली पाहिजे, फ्राय झाली पाहिजे.
हो. खूप मस्त पण करते ममता.
खरं का खोटं?
हो, खरं.
हे बघा चेतनला मस्त असं वाढले आता जेवायला. आणि इकडे पण आम्ही पण बसलोय आणि मी पण हे बघा घेतलंय आता.
हो.
आणि शोना हे बघा आली इकडून हळूच. <laughs> तर चला आम्ही आता जेवून घेतो.
या सर्वांनी जेवायला.
हो, आम्ही जेवून घेतो, तर तुम्ही पण या जेवायला.
या सर्वांनी तुम्ही पण जेवायला. येस.
चेतन बोलतोय, बोल ना.
या सर्वांनी जेवायला मंडळी, तुम्ही पण या सगळ्यांनी.
<laughs> हो, या सगळ्यांनी. जस्ट आवरलं, भांडी वगैरे घासली आणि सगळं आवरून आता निघालोय जरा खाली. जरा म्हटलं फेऱ्या वगैरे मारून येऊया, कारण की दिवस कुठे गेला काही कामामध्ये काही कळलंच नाही मला सुद्धा आज. तर चेतन येतो आहे माझ्या मागून, ते बघा आलाच चेतन जस्ट. आणि आत्ता मी थोडा वेळ फेऱ्या मारणार आणि मग नंतर जाणार घरी. तर चला मंडळी, हा आता व्लॉग मी इकडेच एंड करते आहे माझा. जर माझा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन असतील माझ्या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो till then bye, take care. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Good night, see you.